शेतकरी संघटनेचा अरे शेतकरी एकजुटीचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर या ठिकाणी उपविभागीय कार्यालय प्रांत कार्यालयासमोर ही काळी गुढी उभारून राज्य सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
विजय असो. विजय असो.
कारण आज जे सत्तेमध्ये राज्यकर्ते आहेत त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये जाहीरनाम्यामध्ये जाहीर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, आम्ही पुन्हा सत्तेत आल्यानंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आणि काल राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजितदादा म्हणतायत पैशाचं सोंग करता येत नाही. अरे लाडकी बहीण किंवा बाकीच्या अनेक योजना करण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत आणि शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाहीत. आज राज्यामध्ये दररोज 8 ते 10 शेतकरी कर्जबाजारीपणाला कंटाळून त्या ठिकाणी आपली जीवनयात्रा संपवतायत, आत्महत्या करतायत. याची थोडी तरी लाज तुम्हाला वाटली पाहिजे. अरे या ठिकाणी तुम्ही दिवसा ढवळ्या शेतकऱ्यांची फसवणूक केली. निवडणुकीच्या काळामध्ये जाहीरनाम्यामध्ये आश्वासन देऊन आणि जाहीर भाषणं करून तुम्ही शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी गळा कापण्याचं काम केलेलं आहे, विश्वासघात करण्याचं काम केलेलं आहे. आणि मग शेतकऱ्याची फसवणूक करून तुम्ही त्या ठिकाणी मतं घेतली, आज सत्तेमध्ये बसलात आणि आज शेतकऱ्यांना सांगताय आमच्याकडं पैसे नाहीत, पैशाची सोंगं करता येत नाही. कर्नाटकसारख्या राज्याचं उदाहरण देता. अरे राज्यात तुमची सत्ता आहे, केंद्रात तुमची सत्ता आहे आणि मग पैशाची कमतरता आम्हाला सांगता काय तुम्ही? आज या राज्याची देशाची तिजोरी भरण्याचं काम हा बळीराजा शेतकरी त्या ठिकाणी करतोय. तो अन्नदाता आहे, सगळ्यांना अन्नधान्य त्या ठिकाणी पुरवण्याचं काम, भाजीपाला पुरवण्याचं काम तो शेतकरी करतोय. अरे तुम्हाला खायला नाही मिळालं तर तुम्ही जगणार आहेत का? याची जरा तरी तमा बाळगा, त्या शेतकऱ्याचा विचार करा. या ठिकाणी आज आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण तुमच्या धोरणांमुळं, चुकीच्या धोरणांमुळं आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. आम्ही जाहीरपणाने मागणी करतो एक अनेक वेळा की आमचाही उत्पादन खर्च काढून आम्हाला भाव द्या, परंतु तुम्ही शेतकऱ्याला कायम वाऱ्यावर सोडायचं, कायम चुकीची धोरणं राबवायची. आज शेतकऱ्यांनी घेतलेल्या प्रत्येक वस्तूवरती तुम्ही GST लावताय, त्याचा परतावा शेतकऱ्याला मिळत नाही. सगळ्या बाजूनी आज उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय आणि दुसऱ्या पटीत आपण पाहतोय आज कुठल्याच मालाला बाजारभाव नाही. आज उन्हाळ्याचे दिवस आहे, मार्च एंड असताना आज शेतकऱ्यांच्या मागं बँका असतील, सोसायट्या असतील, याचा तगादा चालू आहे. आज शेतकरी अक्षरशः वैतागलेला आहे, मेटाकुटीला आलेला आहे. आणि याचा विचारसुद्धा तमाम शेतकऱ्यांनी या ठिकाणी केला पाहिजे आणि या राज्यकर्त्यांना यांची लायकी दाखवून दिली पाहिजे. आणि तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं या राज्यकर्त्यांनी जी काही शेतकऱ्यांची थट्टा चालवली आहे, फसवणूक चालवली आहे, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि या पुढच्या काळामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना अतिशय आक्रमकपणे या राज्यकर्त्यांना वठणीवर आणल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अरे एकच गट्टी, एकच गट्टी, कर्जमाफी आमच्या हक्काची,
विजय असो. विजय असो. राजू शेट्टी. राजू शेट्टी. नाही कुणाच्या बापाची.
अरे हमी भाव हमी भाव अरे हमी भाव आमच्या हक्काचा, अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही, शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचा. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत. विजय असो. विजय असो.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.